हे बघ, हे बघ, जांभळ तोड. वाव, तोड तोड श्री. वा, उभी राहा इथे. ए, कच्चे नाही तोडायचे हा. कसं आहे श्रीव? यम्मी. किती छान आहे ना?
आम्ही इथं माय पान सानू, तुला ना जर गोळा करायचं असेल ना या पानामध्ये कर. सानू, पानं तोडून घे इथून. इथून तोड पानं. हे ना आजी, सानू मामा.
मी तुला नाही आवडत का?
अग मग तोडतोय. सानू, हे ना आजी, ऋषी मामा, समू मामा धर तुझ्यासाठी.
हा, मला पाहिजे, मला पाहिजे.
टाक इथं. अशी टाक.
नाही, नाही, खायले.
भारी वाटत ना असं. अरे यार आई, आम्हाला गोळा आई इथून करू कस. पिकेले का आई? पिकेले.
हा, पिकले. काळे घ्यायचे बाबू, काळे.
काय आई नाही ए कच्चा आहे तो.
घर नाही न्यायचे, कच्चे नको तोडू पागल.
अरे बघ कच्चे. आता तोडला तू का? अरे असं पकडावं लागेल यार. सानू, अ सानू, इथून तोड, इथं नाही. हे सानू, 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 इथून तोड. तोड ना.
वाव, इथून तोडायचे. ते भारी आहे.
पक्षाने खाल्लंय वाटतं.
अगं त्यांना भूक लागली असेल बिचारांना, मग आले खायला.
किती खाली जांभळे आहेत.
आई मग येणारच आपण झाडाला. तर आत्ताच वाट बघत होता, अरे कधी माझे जांभळ संपतील, कधी मला दुसरे जांभळ उगवतील.
काय झालं?
अरे देवा.
एकच तोडायचं. आता तिथे कच्चे बाबू.
अजय, सगळ्यांना घेतले बरं का मी.
कसं आहे?
काय मामा ऋषी अरे तू इथंच आहे.
बस झालं ना.
इकडे घे.
ऋषी मामा.
वाव, हे तोड, हे तोड. हे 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 मोठं वालं, मोठं वालं, मोठं वालं. हे तोड, हे हे तोड.
ओके.
बस.
ऐ ऐ रताळे.
थांब, तिला तोडू दे वीरा, थांब, तिला तोडू दे.
मी घेतलं.
बस, ते नाही, छोटं नाही, छोटं नाही बाबू, छोटं नाही तोडायचं, छोटं नाही.
आई, चेरी भेटली आई.
आ?
चेरी.
हो.
चेरी भेटली आम्हाला.
हो.
घरी गेलो नाही.
हा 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 हा.
वाव.
आई, आता एक पिशवी घ्यावा लागणार आहे इतके.
धर सानू, चलो. पडशील हा वीरा तू, वीरा तू पडणार.
आई.
काय? तो कच्चा नको तोडू श्रेयू, इकडे चल.
आई.
काय?
पिशवी घेऊन ये इतकं सारं.
हा, जा मग आजीकडनं पिशवी घे जा. काय? ते नाही तोडायचं बच्चा, ते छोटूश आहे, छोटूश. होय न तो. चल चल, बास बास, चल आपण त्या झाडाचे पेरू तोडू. चल बच्चा, ते नको, ते कच्चे आहे. आपण दुसरं तोडू ना आता. हो, दुसरं तोडू. हे बघ, इकडे पण आहे पेरूचे झाड. हो, इथे. हे बघ, खाली किती पेरू पडले. आला समू मामा, समू मामा चढ. नाही, धर, मी चढते.
कुठे आहे काय?
पेरू.
काढतो ना.
नाही, मी चढते.
नाही नाही, मी काढतो. छान कोणते काढ.
ते बघ तिथे वर.
पिकेला.
हा, वाव, आता श्रीव पेरू खाणार. हे वाव, किती पेरू आहे पुरुषी. बापरे. थांब, इथे उभी राहा. थांब 2 मिनिटं श्रीऊ. कुठे भरेल पाय? बघितलं का, पाय भरेल. वाव. वीरा धर, थांब एक मिनिट हा, मामा
ए, गटरमध्ये पाय गेला.
खाली बघ वीरू, धर. किती पेरू. ते पपया काढून घे बच्चा, ते पपई सगळं.
नाही, काय नाही होत.
खराब होणार वीरा त्या पपया.
काय नाही होत आई. अरे लई.
अरे बाबू, ते दाबल्यात खराब होतील खाली.
काढ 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 काढ.
ते काढ आणि मग काढ.
सगळं काढावं लागणार आहे आता. परत वडवा वाचवलं.
तोड तोड.
अरे आमच्या
हा घे ऋषी, घे ऋषी, घे ते वीर घे.
ऋषी घे, ऋषी घे, ऋषी घे. बार चालूच होत.
बस बस, ये खाली बस.
अरे अजून पूर्ण पिशवी भरायची.
नको बच्चा, बस.
अरे पान पण मीठ बरोबर.
चल आता.
अगं दही.
तुला काय पाहिजे आता? तुला काय पाहिजे? पेलू.
आई तर किती फळं धरतोय.
चला.
किती फळ.
चलो.
आई, आता याला बांधू कसं?
चला आता.
बांधू कसं?
बाजारात घेऊन चला.
कोणासोबत चालू?
इकडे चल ना.
कोणासोबत जायचंय?
मामा सोबत चल.
आई यार, थोडा वेळ तरी थांबू.
ठीक आहे, चल.
आपण
आई.
आम्ही ना जेव्हा इथे राहत होतो ना, तेव्हा हे झाडं काहीच नव्हते. जेव्हा आता आम्ही तिकडे खालती राहायला गेलो ना, त्याच्यानंतर हे झाडं लावलेत. ए वीरा, इकडनं ये, चल वीरू, चल. काढले ना, बस झाले. एकाच वेळेस एवढे कुठे खाते? खूप आहे हे बघ. नको, जाऊ दे अगं, परत काढता येईल नानी.
परत कधी आलो का मग काढू.
गोड आहे का ग नानी हे पेरू? हा, ओढ.
अरे इतकी.
ओढ. हा हा, तू एकच काढा. वा, चलो. नको, चल, मी येते तुझ्या बरोबर. सुदू दुदू.
मग घे यांना जशी सोडून तिथं पटकन.
हा हा.
काय?
सानू, the fridge मध्ये ठेव. हा का? काय पितेस? हा, चहा. बघू, मला दाखव, दाखव. हा तुझा चहा. वाव, तुझा चहा. हं? ओली झाली. सांडेल, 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 पी. शर्ट ओला केला तू? मग तिथे ओला झालाय बघ. हे बघ, इथे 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 ओला झाला ना. बस खाली, पी. काय झालं तुला? काय झालं? मोबाईल घेतला तुझा? श्रेयू, काय करतेस तू? हा, बाबू काय करतो? सानू मोबाईल घेते. अरे बापरे.
बाबूची मम्मी.
बाबूच्या मोबाईल घेते.
बाबाची मम्मी.
बाबांच्या घेतला. तुझी शेंडी कोणी घातली?
आई.
आईने घातली. तुला आवडली? आवडली. छान आहे ना? छान आहे ना बाबू?
छान. मम्मी, पिऊ आता चहा? मी चहा पिऊ? नाही, पिकू चिक्कू पिकले का ग?
हा, पिकाच्यात गळ्यात.
पुढे चल की.
हो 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 ये बाहेर.
बस बस ना.
हा व्हिडिओ बघून तुम्हाला असं वाटलं असेल ना की ही प्रत्येक झाडाकडे जाते आणि नुसती फळं तोडत असते, तर याचं कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा मी छोटी होते ना, म्हणजे एक तिसरीपासनं मी जेव्हा स्कूलला जायचे ना, तेव्हा आमच्या घरी खूप झाडं होते. म्हणजे आंब्याचा बाग होता, चिक्कूचा बाग होता, पेरूचा बाग होता आणि बोरांची झाडे, रामफळ, सीताफळ, काकड्या, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या घरी होत्या. आणि मी जेव्हा जेव्हा स्कूलवरनं यायचे किंवा मला जेव्हा कधी भूक लागायची ना, तेव्हा मी झाडावरती जायचे आणि फळं तोडून खायचे. ही माझी लहानपणापासूनची सवय आहे आणि ते आता कुठेतरी पुन्हा भेटायला दिसायला लागलं ना, तर मग ते एक म्हणतो ना आपण की बालपणामधला जो किडा असतो अंगातला तो जात नाही, तसंच काहीतरी माझं आहे. मला झाड दिसलं किंवा त्याला फळं जर दिसले ना, मला तोडायला खूप आवडतात. आत्ता खाण्यापेक्षा मला तोडायला जास्त आवडतात, कारण ते बालपण पुन्हा जागं होतं, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तुम्ही म्हणत असाल तर हे तर तुझं माहेरचं घर दिसत नाही आहे, तर हे माझ्या काकीचं घर आहे, म्हणजे माझ्या चुलतीचं. तर आम्ही पहिलं इथेच राहत होतो. नंतर माझ्या पप्पांनी खालती घर बांधलं, म्हणजे जो खालतील्या मळ्यामध्ये जे वावरं आहेत ना, तिथे घर बांधलं आणि इकडे माझे काका राहतात. तर हे आहे काकाचं घर आणि इथे काकांनी झाडं वगैरे लावलेली आहेत. तर त्या काकांना आम्ही दादू म्हणतो. लहानपणापासून आम्हाला सवय आहे की त्यांना दादू म्हणायचं. आणि हा माझा चुलत भाऊ आहे समू. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
मला पण खायचं.
खूप गोड आहे सानू. विरा खायचा?
नाही खायचं मला.
धर. खा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.